खिशात जाऊन बसली, यानं सगळं बांधाबांधी केलं, आंघोळ केलं, अंगामध्ये खमीस अडकावलं, गेलं पंढरपूरला. पंढरपूरला गेलं. पंढरपुरात गेल्यावर हा चंद्रभागेचे आंघोळ केलं, नामदेव पायरीचं पांडुरंगाचं दर्शन घेतलं. सकाळीपासून एसटीत बसलेला दर्शनाला लागला, वेळ लागला, दर्शन करून बाहेर आला. आता दर्शन करून बाहेर आल्यावर म्हणला लईच तोंड वळवळ करायला लागले, म्हणला आंबट पडले म्हणला. आता तोंड आंबट पडल्यावर का खाऊ, का खाऊ तोंड आंबट पडल्यावर काय खाऊ, का खाऊ, बोला की.
ऐकूच ना.
का खाऊ तोंड आंबट पडल्यावर महाराज? बाबा ऐकू लागले का?
सांगा की रामदास महाराज.
बाबा असं का बसला चूल पेटवायच्या नाही? बाबाला बी ऐकू. आता कळालं बघा, गोड हसले. का खात्यात तोंड आंबट पडल्यावर? तंबाखू. पप्पा खातोय का माय तंबाखू? आता तंबाखू ठेवतात कुठं? खिशात. लेकरं हुशार आहेत बघा ना, काय नाजर आहेत हो असं खिशात. तोंड लय आंबट पडलाय म्हणलं, बसलंय वाट्यावर एका वारकरी, हळूच खिशात हात घातलं, असं काढलं बटवान ती चुन्याची डबी काढताना ती मुंगी पडली खाली, काढताना पडली खाली. खाली पडल्यावर तिने बघितली ह्याच्याकडे, ह्यानं लावला होता आपलं चुन्ना. कशाला? तंबाखूला. हम्म. असं जर कोणी म्हणलं रामराव काय मोठा चुना लावला हो, लई धड देखत लावला बघा, म्हणले किती माणसाला राग येते ना, मागून घेते, देताव का जरा चुन्ना म्हणते. मग असा आनंद वाटतंय आणि असं दुःख वाटतंय. नाव एकच आहे की चुन्ना. तसं तिनं बघितली ह्यानं चुना लावलेला ना, तर म्हणली मी आधी माझं काम करून घेते माय म्हणली. तिला बी खिसा होता, हळूच खिशातला मोबाईल काढली आणि गावात राहिलेल्या मुंगीला व्हिडिओ कॉल केली. मावशी कुणाला केली? लागलं जरा करेन ठेवला आत्ता. गावात राहिलेल्या मुंगीला व्हिडिओ कॉल केली. व्हिडिओ कॉल केल्यावर मग हिने उचलली, ट्रिंग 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 उचलली. उचलल्यावर तिने म्हणली काय ग म्हणली. हिनं म्हणली हो ग म्हणली. आणि कुठे गेली असं ग म्हणली. आणि तुला दिसना का मोठी एवढी मोठी लाईटिंग, एवढं मोठं मंदिर, एवढा मोठा कळस, आणि कुठे गेलीस म्हणली. आणि तुला रात्रीच म्हणली की म्हणली पंढरपूरला जाऊ म्हणून. मी आले बाई पंढरपूरला हे बघ म्हणली. आणि आले आत्ताच दर्शन झालं बघ, आणि मला बसूच वाटना गेलं म्हणून तुला व्हिडिओ कॉल केली म्हणली. आणि तिनं म्हणली मा रात्रीच बोललीस आणि सकाळी कवा गेलीस ग, लगेच व्हिडिओ कॉल केलीस. कोण म्हणतंय? गावातली मुंगी. म्हणली बाई खरं सांग का म्हणली, आपण गेलीस कसं ग एकटंच म्हणली. अगं एकटं कुठं आले म्हणली, मग कसं गेलीस? हे बाई तुला खरं सांगू का म्हणली, गळ्या शपथ की ग म्हणली, अर्ध तिकीट नाही, फुल तिकीट नाही, पाव तिकीट नाही, फ्रीच आले बघ म्हणली.
कसं गेलीस ग फिरी? हे बाई टोल नाका नाही, जगत नाका नाही, धक्काबुक्की नाही, चंगरा चिंगरी नाही, घरून निघाले त्या लगत हे आत्ताच तुला फोन लावाय मोकळी झाली बघ. मग हिनं म्हणली बाई पण गेलीस कसं? तिकीट नाही, अर्ध नाही, फुल नाही, टोल नाका नाही, धक्काबुक्की नाही, चंगरा चंगरी नाही, गेलीस कसं? ऐक म्हणली मी कसं आले. अगं आपली जात होती म्हणली मुंगीची, बरोबर आहे, प्रत्येकाला धरलं की चावायची. मग मी का केले बघ म्हणली, मला इथं यायचं होतं म्हणली पंढरपूरला. मी झाले शांत. मी काय झाले? शांत. ज्याच्या खिशामध्ये बसले तो होता संत, आणि आज त्याच्या संगतीत पांडुरंगाचं दर्शन घेऊन मी झाले श्रीमंत. विठाला. म्हणून संतांच्या संगतीत यावं लागतं तेव्हा माणूस होतो शांत. संतांच्या जवळ जाऊन होतो संत, आणि माझ्या देवाचं दर्शन घेऊन होतो श्रीमंत. म्हणून आम्हाला दास होता आलं नाही, आम्हाला विष्णूचेही होता आलं नाही, आम्हाला रामाचेही होता आलं नाही, आम्हाला प्रपंचाचेही होता आलं नाही, आम्हाला परमार्थाचेही होता आलं नाही, पण आम्हाला जगाच्या पाठीवर संत होऊन श्रीमंत तरी होता आलं. मग आम्ही श्रीमंत झालो, पण कशाने झालो? जणू देह ही पंढरी, आत्मा पांडुरंग. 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 संताचे संगती सदा राही रंग, संताचे संगती सदा राही रंग. जणू देह ही पंढरी, आत्मा पांडुरंग. जणू देह ही पंढरी, आत्मा पांडुरंग.
नेत्र जणू गंगा आणि चंद्रभागा, इथे आहे सारी त्रैलोक्याची शोभा. स्वर्गीय सुखाचा मिळे इथे रंग, जणू देह ही पंढरी आत्मा पांडुरंग. जणू देह ही पंढरी आत्मा पांडुरंग. देह पंढरपूर होत, पण संतांच्या संगतीत भाव असल्यावर, बळ असल्यावर आणि विष्णुदास झाल्यावर आत्मा पांडुरंग होतो. संतांच्या संगतीत असल्यावर. मग आत्मा देह जर पंढरपूर पांडुरंग झाले तर कुठं जायची गरज आहे? कुठंच जायची गरज नाही. नाही नाश पावत, आम्हाला मरण नाही, आम्ही अमर आहोत. मग आम्ही अमर आहोत. अमर राहण्यासाठी आम्ही एवढी साधनाचा उपयोग केला. कोणत्या साधनाचा? त्रेतायुगातला राम आठवला, द्वापार युगातला कृष्ण आठवला आणि कलियुगामध्ये साठविला हरी जी हृदय मंदिरी त्याची सरली येरजार झाला सफळ व्यापार. त्रेतायुगातला राम आणि द्वापार युगातला कृष्ण. आम्ही काल बावीस जानेवारीलाच आठवला, बरोबर आहे? किती तारीख होती रामप्रभूच्या आगमनाची, प्राण प्रतिष्ठेची तारीख किती होती? बावीस जानेवारी. बावीस जानेवारीच तारीख का काढली? बावीस जानेवारीच तारीख का काढली? तरुण पिढीला माझा प्रश्न आहे, का काढली बावीस जानेवारीच तारीख का काढली? एवढे दिवस का काढली नाही? ऐका, बावीस जानेवारीचा अर्थ कोणता कार्यक्रम होता बावीस जानेवारीला? रामप्रभूची प्राण प्रतिष्ठापन सोहळा, बरोबर आहे? बावीस या शब्दाचा अर्थ इंग्लिशमध्ये त्याचं काय येतं? इंग्लिशमध्ये बावीस या शब्दाला कोणती बाराखडी येते? बोला, कोणती येते भैया? हा हा ट्वेंटी टू कशाला येते? इंग्लिश बाराखडी कोणती येते बावीसला? बी. कोणती येते? बी. हा, जीला कोण, जानेवारीला कोणती येते? जी. प्राण प्रतिष्ठापन सोहळ्याला कोणती येते? पी. मग का झाला आता याचा सगळ्याचा अर्थ? बी जी पी. विठाला.
काही लोक कळू देत नाहीत, पण आपलं साधन साधल्याशिवाय राहत नाही. बावीस जानेवारी प्राण प्रतिष्ठापन सोहळा म्हणजे बीजेपीने केला हे कायम लक्षात असावं. आलं का लक्षात? बरोबर की बाबा? आता आपण म्हणायचं काय होतं, बीजेपी म्हणजे राम प्राण प्रतिष्ठापन सोहळा. तसं काही लोक कळू देत नाहीत, पण साध्य केल्याशिवाय राहत नाही. तसं संतांचं जीवन आहे, तसं योग्यांचं जीवन आहे, तसं महात्म्यांचं जीवन आहे. याच्या पुढे जाऊन सांगू, राज्यसत्ता धर्मसत्ता दोन सत्ता एका एकत्रित आल्या, एक धर्माचं कार्य होतं, दुसरं देवकार्य होतं आणि तिसरं देशाचं काम होतं. ते लाभ आमच्या भाग्यामध्ये प्राप्त झाला. अभंगाच्या दुसऱ्या
योग भाग्य घराये, योग भाग्य घराये, योग भाग्य घराये, योग भाग्य घराये.
मग दुसरा येईल हे जरी नाही कळलं, हे जरी नाही कळलं, मग दुसरा येईल हे जरी नाही कळलं, हे जरी नाही कळलं, मग दुसरा येईल हे जरी नाही कळलं. त्याला शेवटी वा काळ बांधून नेईल त्याला शेवटी वा.
दाताचं दात मन घ्याल कोणी, कुंकू घ्या कोणी काळामणी. दाताचं दात मन घ्याल कोणी, कुंकू घ्या कोणी काळामणी. या शेजारणीला, या या शेजारणीला नाही केलं बया, या या शेजारणीला नाही केलं, मला पंढरीला नेल बया, मला पंढरीला नेल बया, पंढरीला नेल बया, मला पंढरीला नेल. कळालं तर माणूस पंढरपूरला जातो, आणि नाही कळालं तर गुदमरून मरत. गेलं की योग भाग्य आहे, आणि नाही गेलं की दुर्भाग्य आहे. म्हणून योग भाग्य येते घरात. काय भाग्य? तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांच्या, ऐसी जोडी करा रामकंठी धरा. काय भाग्य आहे? रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरे. काय भाग्य आहे? राम म्हणता रामाचं होईजे, पदी वै सोनी पदवी घेईजे. हे आमचं भाग्य आहे.
हा, बाकी आमचं भाग्य किती अंगावर सोना हे आमचं भाग्य नाही. किती माळा, एक माळा आणायला गेलं म्हणून पंढरपूरला तुटली होती. आता अरे एखादं जातो म्हणला पंढरपूरला, गेलं पंढरपुरात, गेलं दुकानात. हो दुकानदार काका तुळशीची माळ द्या. त्यानं म्हणला केवढी देऊ? द्या म्हणला हरभऱ्या एवढी. अशी हरभऱ्या एवढी दिली, असं घेतलं. का हो दुकानदार काका जरा मोठीच वाटती का म्हणला, जरा बारीक द्या बरं म्हणला. त्यानं म्हणला केवढी देऊ? द्या म्हणला हरभऱ्याच्या डाळी एवढी, डाळी एवढी दिली. दुकानदार काका लईच मोठी वाटती हो, जरा बारीक द्या म्हणला. केवढी देऊ? ज्वारी एवढी द्या म्हणला. ज्वारी एवढी दिली. लईच मोठी वाटली. दुकानदार काका जरा बारीक द्या, केवढी देऊ? बाजरी एवढी द्या म्हणला. बाजरी एवढी दिली. म्हणला दुकानदार काका जरा मोठीच वाटती हो, हा केवढी देऊ म्हणला. मोहरी एवढी द्या म्हणला. मोहरी एवढी दिली. हा दुकानदार काका लईच मोठी वाटलेली हो ही बी जरा, मग केवढी देऊ म्हणला. पुढच्या वर्षी खसखशी एवढी करून ठेवतो म्हणला. माळ आहे वारकऱ्याला काय कशी घालायची? तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा हृदयी कळवा, ही साधन आहे सोपे जळतील पापे जन्मांतरीचे. या साधनानं पाप जळतं, मोक्षाचा आणि मुक्तीचा मार्ग आम्हाला प्राप्त होतो. कोणता? आमच्या बापानं केलं ते आम्हाला प्राप्त होतं. पित्याचे जे का धन पुत्रा करून, बाप जर रोज धाब्यावर जात असेल तर पोरग मंदिरात येईल का हो? खात्री देऊन सांगा बरं, येईल का? अजिबात येत नाही. सगळ्या गोष्टीमध्ये वशिला चलेल माय, परमार्थात वशिला चलत नाही. डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होईल, वशिला आहे. इंजिनियरचा मुलगा इंजिनियर होईल, वशिला आहे. शेतकऱ्याचं पोरग शेतकरी होईल, वशिला आहे. हा, पण वारकऱ्याचं पोरग वारकरी होईल, वशिला नाही. इथं वशिला चालतच नाही. जिथं ज्याचा वशिला त्याचं कुत्र काशीला. विठाला. इथं प्रारब्ध लागतं, इथं संचित लागतं. आणि प्रारब्ध आणि संचित आमचं एक झाले की पित्याचे जे का धन, आमच्या बापानं टाळ वाजवली म्हणून आम्ही वाजवणार, आमच्या बापानं सप्ताह केला म्हणून आम्ही करणार, आमच्या बापानं महाराज घरी आणले म्हणून आम्ही आणणार, आमच्या बापानं कारभार चालवला गावाचा म्हणून चालवणार. आणि आमचा बापच गावाच्या कडेनं फिरत असेल तर आम्ही बी त्याच्याहून दुप्पट कडेनं फिरणार. ही रेखा आहे, रेषा, काळ्या दगडावरली रेषा माय. म्हणून आधी बापानं करावं, मुळी बाप होता ज्ञानी, तेव्हा लागलो या ध्यानी, जगी ऐसा बाप व्हावा त्याचा वंश मुक्तीस जावा. आपल्या बापानं केलं की पोरगा आपोआप कर, काही न करू द्यावं, कमीत कमी म्हणतात.
माझ्या वडिलाची मी रसिक देवा, माझ्या वडिलाची मी रसिक देवा.
जे बाप काम करतो ते लेकरू करत असं तुकोबाराय सांगतात. माझ्या बापानं तेच केलं होतं, माझ्या वडिलांची मी राशी गा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा. माझ्या बापानं तुझे चरण धरले, मी तुझे धरतोय, माझे पाच जन्म सुद्धा तुझे चरण, चरण न सोडी सर्वता तुझे आन पंढरीनाथा. आन वाही नगा देवराया बहु आवडसी जीवा. विठोबा रखुमाई. भाव बळे विष्णुदास नाही नाश पावत. आमच्याकडे भाव आहे, आमच्याकडे बळ आहे, आम्ही नाही नाश पावत. का नाश पावत नाही? जळतो तो देह, जळती ते काया, राख होत शरीर, अमर राहतो आत्मा. योग भाग्य घरा येते, सर्व शक्ती चालते. काय आमचं भाग्य, उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली. संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडीला. पित्याचे जे का धन पुत्रा कोण वंचिल, जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. परत तुकाराम महाराजांनी सांगितलं बरोबर आहे. तुका म्हणे कडे बैसो तेने असो निर्भर. देव एक असा आहे बघा, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव देखीची जाणावा. ज्ञानेश्वर माऊली ज्ञान.